नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आजची चर्चा आहे मराठीवरती. तुम्हाला दिसत असेल स्क्रीनवरती मराठीचा एक एक इम्पॉर्टंट व्हिडिओ जे आहे तो आज तुम्हाला बघायला मिळणार आहे. इम्पॉर्टंट मुद्द्यावरती चर्चा होणार आहे. इयत्ता दहावी मराठी कुमारभारती पठीत उतार्यावरील प्रश्न, पाठातील उतार्यावरील प्रश्न. मित्रांनो चौदा मार्काचे हे प्रश्न आहेत. चौदा मार्काचा हा प्रश्न आहे. दोन उतारे येतात आपल्याला चौदा मार्काला बोर्डाच्या परीक्षेला, परंतु ह्या चौदा पैकी चौदा मार्क खूप साऱ्या विद्यार्थ्यांना मिळत नाही. का मिळत नाहीत, कुठं मार्क जातात, तर स्वमतमध्ये जास्त मार्क जातात. तर या उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची, स्वमत कसं लिहायचं, या सगळ्यांवरती डिटेल्समध्ये चर्चा करूयात. हे चौदा पैकी चौदा मार्क आपल्याला कसे मिळतील हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत मित्रांनो. तर जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूचं बेलचं बटन दाबा आणि आपला एक व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हॉट्सअपच्या ग्रुपवरती जा आणि दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आपला ग्रुप जॉईन करा. त्यावरती मी सगळ्या व्हिडिओचे अपडेट देत असतो. मित्रांनो एकदम डिटेल्समध्ये चर्चा करणार आहोत बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने. आज मराठीला सुरुवात केली, नंतर हिंदी, इंग्रजी, विज्ञान सगळ्या विषयांचा समाचार आपण आपल्या या सिरीजमध्ये घेणार आहोत. बोर्डाची परीक्षा येईपर्यंत तुमची सगळी तयारी कशी होईल याची दक्षता आम्ही घेऊ. बघा मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट आपण समजून घेऊयात की अ आणि आ, प्रश्न क्रमांक पहिल्यातला अ आणि आ लक्षात घ्या. पहिल्यामध्ये दोन आहे, अ अधिक आ हे जे दोन प्रश्न आहेत ना ते पठीत उतार्यावरती असतात. पुस्तकामध्ये जे काही धडे, ज्या प्रकरणांचा तुम्ही अभ्यास केला, ज्या धड्यांचा अभ्यास केला त्या धड्यांमधले कुठलेही दोन पॅसेज येतात. अ मध्ये एक पॅसेज येतो, आ मध्ये एक पॅसेज येतो. या पॅसेजमध्ये, या उतार्यामध्ये पहिला उतारा सात मार्काचा, दुसरा उतारा सात मार्काचा, सात अधिक सात चौदा मार्क जे आहेत ते पाठ्यपुस्तकावरील उतार्यांवरती आधारित असतात. ओके, तर इथं चौदा पैकी चौदा पाडायचे आहेत. याच्यामध्ये एकूण तीन कृती असतात बरं का. कृती किती असतात? तीन. प्रश्न अ जर असेल, अ मध्ये पहिला उतारा आला तर प्रत्येक उतार्यामध्ये तीन कृती असतात. पहिल्या उतार्यात कृती नंबर एक, कृती नंबर दोन, कृती नंबर तीन. ओके, याच्यामध्ये लक्षात घ्या कृती नंबर पहिली आणि दुसरी ही जी आहे ती आकलन कृती असते. आकलन, आकलन म्हणजे काय, तो तुम्ही पॅसेज वाचलाय, तो धडा समजून घेतलाय, तो तुम्हाला किती समजलाय, तो पॅसेज तुम्हाला किती समजलाय हे जाणून घेण्यासाठी प्रश्न येत असतात. ओके, तर ते कसे प्रश्न असतात ते आपण बघू. आणि तिसरा जो आहे तो स्वमतवर आधारित असतो, म्हणजे तुमचं मत काय या पाठ्यपुस्तकामध्ये, तो जो तुम्ही पाठ किंवा तो जो पॅसेज वाचलेला आहे तो वाचल्यानंतर त्यावर तुमचं मत काय या संदर्भातले काही प्रश्न विचारले जातात. तर सगळ्यावरती चर्चा करूया. तर सगळ्यात पहिली गोष्ट आकलन कृती ज्या असतात मित्रांनो त्या बघा. यामध्ये एक गोष्ट आहे की आकलन कृती, कृती क्रमांक एक आणि दोन ह्या आकलन कृती असतात आणि प्रत्येकी दोन मार्काला. कृती एक दोन मार्काची, कृती दोन दोन मार्काची. बघा तीन कृती असतात, कृती एक, दोन आणि तीन. पहिली कृती दोन मार्कांची, दुसरी कृती दोन मार्कांची आणि तिसरी जी आहे स्वमत ती तीन मार्कांची, टोटल सात मार्क. ओके, इथं सात पैकी सात पडू शकतात आपल्याला. तर हे जे आकलन कृती आहे त्याच्यामध्ये काय आहे तर अतिशय सोपे प्रश्न असतात. याच्यामध्ये आकृतीबंध पूर्ण करा, कोष्टक, तक्ता वगैरे किंवा एखादी यादी करायला सांगितली जाईल की बाबा त्याचबरोबर घटना क्रमानुसार लावायला सांगितल्या जातील, सहसंबंधानुसार लिहायला जा-, सांगितलं जातील. त्याचबरोबर सहसंबंध लक्षात घेऊन वाक्यांचा क्रम लावा, सहसंबंध लक्षात घेऊन वाक्य पूर्ण करा. एखादं वाक्य वा-, अर्ध वाक्य दिलं जाईल ते वाक्य पूर्ण करायला सांगितलं जाईल. ओघ चकता दिला जाईल तो पूर्ण करायला सांगितलं जाईल. जोड्या लावायला सांगितल्या जाऊ शकतात. गाळलेल्या जागा एखादं विधान देऊन ते पूर्ण करायला सांगितलं जाऊ शकतं. सहसंबंध लक्षात घेऊन योग्य विधान निवडायला सांगितलं जाऊ शकतं. एखादं वाक्य दिलं जाईल त्याच्याशी रिलेटेड तीन ऑप्शन दिले जातील ते पूर्ण करा. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला या कृती एक आणि दोन मध्ये. ओके, आकृतीबंध पूर्ण करा म्हणजे काय बाबा, एखादा मुद्दा देतील, अ, या मधल्या त-, दोन मुद्दे लिहा बाबा, एखाद्या व्यक्तीने जे महत्वाचं काम केलं त्याच्यातले दोन मुद्दे लिहा. अशा प्रकारे आकृत्या वगैरे आहेत ते आकृतीबंध म्हणजे सोपे सोपे प्रश्न. आपण उदाहरण सुद्धा बघणार आहोत, एक पॅसेज पूर्ण बघणार, एक संपूर्ण पॅसेज बघून आपण तो समजून घेणार, त्याच्यातल्या प्रत्येक प्रश्नाची उत्तर मी तुम्हाला सांगणार आहे. नीट डिटेल्समध्ये आपण बघूयात. आता आपण पुढे जाऊ. हे सगळं काय आकलन कृती, आकलन कृतीसाठी हे अकरा मुद्दे महत्वाचे आहेत, एकदम सोपे सोपे प्रश्न आहेत. आकलन कृतीनंतर सगळ्यात मोठी गडबड आपली इथं तो होते स्वमतवरती. स्वमत तीन मार्कांना आहे विचार मित्रांनो, सहा सात ओळीमध्ये ते उत्तर आपल्याला लिहिता आलं पाहिजे. याच्यामध्ये काय बाबा, दिलेल्या उतार्यातील विचार स्पष्ट करून सांगा. जो उतारा तुम्हाला दिलेला आहे त्याच्यामधला एखादा विचार जो आहे तो आपल्याला स्पष्ट करून सांगायचा आहे. अशा प्रकारे एखादा प्रश्न विचारला जाऊ शकतो स्वमतवर. किंवा दिलेल्या उतार्यातील विचार आजच्या परिस्थितीला लागू पडतो का हे समजून सांगण्याचा तुम्हाला एखादा प्र-, वि-, विचारला जाऊ शकतो प्रश्न. दिलेल्या उतार्यातील विचाराला अनुसरून तुमची स्वतःची जबाबदारी समजून सांगा, अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो. दिलेल्या उतार्यातील विचार संबंधात तुमचे स्वतःचे मत मांडा. पाठातील एका घटनेतील आत्मकथन लिहा, एका घटकाचे आत्मकथन लिहा, अशा प्रकारचा प्रश्न असू शकतो. पाठातील विशिष्ट मजकूर संवाद रूपात लिहायला सांगितला जाऊ शकतो. तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय प्रसंग तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पाठ्यपुस्तकातील कथेचा शेवट बदलून तुम्हाला लिहायला सांगितलं जाऊ शकतो. म्हणजे इतके सारे तुम्हाला दिसतात बाबा. दिलेल्या उतार्याच्या अनुषंगाने आवडणारा सण, महिना, ऋतू, उत्सव, प्राणी, इथं प्राणो झालं, इथं प्राणी आहे, वनस्पती आहे, फूल फळ या संदर्भातली माहिती विचारली जाऊ शकते. किंवा उतार्याला अनुसरून स्वतः अनुभवलेला एखादा प्रसंग, असे बरेचसे आहेत मुद्दे. हे वाटलं तर तुम्ही याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारून घ्या आणि वाटलंच तर हे स्क्रीनशॉट मारून तुमच्याकडे ठेवा. खूप खूप इम्पॉर्टंट नोट्स आहेत या. म्हणजे स्वमतसाठी म्हणजे दोन गोष्टी तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल की आकलन कृतीवरती नेमके कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात, स्वमतवरती कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण काय करू, प्रत्यक्षामध्ये एक उतारा घेऊयात. बघा उतार्यामध्ये बघा इथे एक प्रश्न आहे. बघा पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. पहिला प्रश्न आहे आकलन कृती, आकृती पूर्ण करा दोन मार्कांसाठी. ओके, आता या ठिकाणी बघा काय दिलेलं आहे की महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने कोणती. आता प्रश्न आला, तुम्ही म्हणाल उतारा कुठे, तर पहिला एक प्रश्न दिला जातो, नंतर उतारा. तर आता आपण उतारा पहिला वाचून घेऊ आणि नंतर या प्रश्नाकडे येऊ. प्रश्न काय आहे, महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने कोणती. तर बघा पहिला उतारा आपण नीट समजून घेऊयात. ओके, बघा उतारा पहिला समजून घेऊ, उतारा वाचून घेऊ. आता हा एवढा उतारा आहे. सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला उतारा सोडवत असताना काही टिप्स महत्त्वाच्या गोष्टी सांगाल. पहिली गोष्ट, उतारा नीट, उतार्याच्या अगोदर प्रश्न वाचून घ्या. बघा याच्यानंतर अजून याच्यावरचे आधारित प्रश्न कुठले, हा एक प्रश्न आहे.
महर्षी कर्वे यांना करावयाची दोन कार्य कुठली ते लिहायचंय दोन मार्काला आणि एक मार्काला. आणि एक मार्काला काय, चौकटी पूर्ण करा. कर्वे यांना लोकमाणसांनी कुठली पदवी दिली आणि कर्वे यांना समान समाज माणसांनी कुठली पदवी दिली. आणि तिसरा प्रश्न आहे स्वमत, स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचे आहे या विधानाबद्दल तुमचे विचार लिहा. सुरुवातीला प्रश्न वाचून घ्या, कारण ऑलरेडी पुस्तकातलेच धडे असतात, पुस्तकातल्या धड्यांमध्येच पॅसेज असतात, उतारे असतात, त्याच्यामुळे कदाचित तुम्हाला उतारा न वाचता सुद्धा काही प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी देता येऊ शकतात. त्याच्यामुळे सुरुवातीला प्रश्न वाचून घ्या आणि प्रश्न वाचल्यानंतर मग उतारा आपण वाचूयात. आता हा उतारा आपण नीट समजून घेऊयात. बाबा या उतार्यामध्ये काय काय दिलेलं आहे ते आपल्याला समजून घ्यायचं आहे. बघा, भारताचे अर्धांग जे स्त्रिया, अर्धांग म्हणजे काय बाबा, अर्धा म्हणजे भारताचे अर्धे अंग, अर्धा भाग जो आहे आपल्या देशामध्ये तो स्त्रियाचा आहे. त्या जर अनपढ, अनपढ म्हणजे अशिक्षित राहिल्या तर देश अर्धांग वायू झालेल्या व्यक्तीसारखा होईल. अर्धांग वायू झालेल्या व्यक्तीचं अर्ध जे शरीर आहे, शरीराचा अर्धा भाग चालत नाही. मग जर स्त्रिया शिकल्या नाही तर आपला देश जो आहे तो अर्धांग वायू झालेल्या एखाद्या व्यक्तीसारखा होऊ शकतो. एका बाजूला या देशाला आपण भारत माता म्हणतो, देशाला काय म्हणतो आपण, भारत माता म्हणतो. सरस्वतीला आपण वाङ्मयाची जननी म्हणतो आणि दुसरीकडे स्त्री निरक्षर आणि अज्ञानी ठेवतो. म्हणजे एका बाजूला आपण देशाला माता म्हणतो, सरस्वतीला ज्ञानाची जननी म्हणतो आणि दुसरीकडे आपण स्त्रियांनाच निरक्षर ठेवतो. ओके, हा चीड आणणारा विरोधाभास त्यांना घालवायचा होता. हा जो एक विरोधाभास आहे, चीड आणणारा, म्हणजे एका बाजूला महिलेला आपण माता म्हणतो, दुसऱ्या बाजूला तिला शिकवत नाही. एका बाजूला आपण ज्ञानाची जननी म्हणतो, दुसरीकडे शिकवत नाही. हा एक विरोधाभास आहे. महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी जपानच्या धरवी धर्तीवर इसवी सन एकोणीसशे सोळा साली भारतातले पहिले महिला विद्यापीठ पाच स्त्रियांना दाखल करून स्थापन केले. भारतातले पहिले महिला विद्यापीठ, एखादा प्रश्न असाही येऊ शकतो कदाचित, भारतातील पहिले महिला विद्यापीठ कोणी आणि केव्हा स्थापन केले, तर एकोणीसशे सोळा मध्ये स्थापन केले महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. ओके, आगबोटीने प्रवास करण्याच्या त्या जुन्या जमान्यात महर्षी कर्व्यांनी जग प्रवास करून स्त्री शिक्षणाचं महात्म्य सर्वांपर्यंत बिंबवलं. आता बघा, स्त्री शिक्षणाबद्दल सभा घेतल्या. स्त्री ही स्वाभिमानी असली पाहिजे. स्त्री कशी असली पाहिजे? स्वाभिमानी असली पाहिजे. त्याच्यानंतर ती शिकली पाहिजे, ती उच्च विभूषित होऊन पुरुषांशी तिने स्पर्धा केली पाहिजे किंवा पुरुषांशी तिने स्पर्धा करू शकली पाहिजे, हे त्यांचं स्वप्न होतं. म्हणजे यांचं स्वप्न काय होतं, स्त्री स्वाभिमानी असली पाहिजे, शिकली पाहिजे, ती उच्च विभूषित झाली पाहिजे आणि तिने पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे. ओके, हे त्यांचं स्वप्न होतं, बरोबर. त्यात त्यांना दोन कार्य करायची होती. दोन कार्य करायची होती काय, एका टोकावर स्त्री साक्षर करायची होती, हे जटिल कार्य, व दुसऱ्या टोकावर तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे, तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे हे दुसरं कार्य होतं. ओके, पुरुष प्रधा प्रधान संस्कृतीत स्त्रियांवरील पारतंत्र्याचे जोखड उखडून टाकणे हे महा हे टाकावे हे महाकठीण काम ते काम होते. गुरुत्वाकर्षणाविरुद्ध पृथ्वी बाहेर पडणाऱ्या रॉकेट सारखी क्षमता असणं इथं आवश्यक होतं. ओके, पुढे काय दिले, रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील शिरावली या गावी जन्मलेला हा मुलगा जन्मतः महर्षी किंवा भारतरत्न म्हणून गणला गेला नाही. ओके, आपल्या जगत्या आयुष्यात हाल अपेष्टांची तमा न बाळगता एखादा मनुष्य केवढे अलौकिक कार्य करू शकतो त्याची मिसाल आहेत डॉक्टर धोंडो केशव कर्वे. लोकमाणसांनी त्यांना अभिमानाने महर्षी म्हटलं, म्हणजे यांना लोकमाणसांनी काय म्हटलं, महर्षी म्हटलं. आणि राजमाणसाने एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्काराने त्यांना डोक्यावर घेतलं. म्हणजे यांना दोन पुरस्कार, एक जनतेतून मिळालेला पुरस्कार महर्षी आणि समाज माणसाने, राजमाणसाने म्हणजे आपल्या देशाने, भारताने त्यांना एकोणीसशे अठ्ठावन्न साली भारतरत्न हा पुरस्कार दिला. आता एवढा सगळा पॅसेज समजून घेतल्यानंतर प्रश्नांची उत्तरं बघा कशी लिहिणार आपण. पहिला मुद्दा बघा, इथं आकलन कृती पूर्ण करा. महर्षी कर्वे यांची स्त्रियांबाबतची स्वप्ने कोणती? आता स्त्रियांबाबतची स्वप्ने कुठली बघा, या ठिकाणी तुमच्या लक्षात येईल की स्त्रियांबाबतची स्वप्ने कुठली बाबा. हे बघा, हे त्यांचे स्वप्न होते. काय स्वप्न होते? स्त्री स्वाभिमानी झाली पाहिजे, ती शिकली पाहिजे, उच्च विभूषित झाली पाहिजे आणि पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे. काय बाबा, स्वाभिमानी झाली पाहिजे, शिकली पाहिजे, उच्च विभूषित झाली पाहिजे आणि पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे. मग ही ज्या चार गोष्टी, बरोबर. स्वाभिमानी झाली पाहिजे. आता मग आपण इथं लिहायचं बाबा स्वाभिमानी स्त्री कशी कशी पाहिजे, स्वाभिमानी झाली पाहिजे, स्वाभिमानी पाहिजे, स्वाभिमानी स्वाभिमानी झाली पाहिजे, स्त्री स्वाभिमानी झाली पाहिजे, झाली पाहिजे, शिकली पाहिजे, स्त्री शिकली पाहिजे. मी शॉर्टकटमध्ये लिहितो, तुम्ही स्त्री शिकली पाहिजे, त्याचबरोबर उच्च विभूषित झाली पाहिजे, उच्च विभूषित झाली पाहिजे आणि तिने काय केलं पाहिजे, पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे, पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे. ओके, आता मी शॉर्टकटमध्ये लिहिलं, तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं. स्त्री स्वाभिमानी झाली पाहिजे, असा चार्ट काढायचा आणि लिहायचं स्त्री स्वाभिमानी झाली पाहिजे, स्त्री शिकली पाहिजे, स्त्री उच्च विभूषित झाली पाहिजे आणि स्त्रीने पुरुषांशी स्पर्धा केली पाहिजे. ही स्वप्न कुणाची होती? महर्षी कर्वे यांची. तर अशा प्रकारे मित्रांनो हा जर तुम्ही व्यवस्थित उत्तर लिहिलं याचं तर याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क, याला अर्धा मार्क, झाले आपले दोन मार्क. म्हणजे हे दोन मार्क तर आपल्या हातातलेच आहेत, हे दोन मार्क कोणीच तुमच्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. ओके, आता पुढचा प्रश्न जो होता तो प्रश्न आपला काय होता बघा की महर्षी कर्वे यांना करावायची दोन कार्य, यांना कुठली दोन कामं करायची होती बाबा, इथं दिले याच्यामध्ये या त्यात त्यांना दोन कार्य करायची होती. खूप सोपा प्रश्न आहे बघा, याच्यात दिलेले ऑलरेडी दोन कार्य करायची होती, बरोबर. याच्यामध्ये त्यात त्यांना दोन कार्य करायची होती. दोन कार्य कुठली करायची होती? एका टोकावर स्त्री साक्षर करणे आणि दुसऱ्या टोकावर तिला पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे. म्हणजे स्त्री साक्षर करणे आणि पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे ही दोन कार्य. मग इथं तुम्ही लिहू शकता महर्षी कर्वे यांना कुठली दोन कार्य करायची होती, एक तर स्त्री साक्षर करणे, साक्षर करणे आणि तिला पुरुषांच्या बाबतीत पुरुषांसोबत पुरुषांसोबत किंवा पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे, जे तिथं दिलेलं आहे ते पुरुषांच्या बरोबरीने स्पर्धेत उतरवणे हे तुम्ही लिहू शकता. चौकटी पूर्ण करा. कर्वे यांना लोकमानसाने दिलेली पदवी आणि कर्वे यांना समाज माणसाने दिलेली पदवी. समाजच्या ऐवजी इथं राजमाणसाने पाहिजे बरं का, समाज झालाय चुकून, तिथं राजमाणसाने पाहिजे. बघा इथं आपल्याला दिलंय धोंडो केशव कर्वे यांना दोन गोष्टी तिथं बघा, यांना काय बाबा इथं दिलंय की यांना याच्या या ठिकाणी दिलंय की लोकमाणसाने त्यांना महर्षी म्हटलं आणि राजमाणसांनी त्यांना काय म्हटलं, राजमाणसाने त्यांना भारतरत्न हा अवॉर्ड दिला. ओके, मग इथं आपलं उत्तर येईल की या ठिकाणी आपण इथं आता उत्तर लिहू शकतो की कर्वे यांना लोकमाणसांनी काय दिले पदवी, महर्षी. ओके, महर्षी, मग या ठिकाणी येईल त्यांना महर्षी म्हटलं आणि समाज माणसाने ऐवजी इथं राजमाणसाने पाहिजे शब्द बरं का, राजमाणसाने काय म्हटलं, भारतरत्न. ओके, भारतरत्न. तर अशा प्रकारे मित्रांनो बघा इथं आणखी पुढचा प्रश्न कुठला आता तो पण बघू आपण. पुढचा प्रश्न काय, स्त्रियांनी शिकणे अत्यंत गरजेचं आहे या विधानाबद्दल तुमचे मत लिहा. आता इथंच गडबड होते, जी काही गडबड होते ती इथं होते स्वमत लिहिताना. बघा स्त्रियांनी शिकणं गरजेचं का आहे, तुम्हाला काय वाटतंय तुमच्या भाषेत इथं लिहिणं गरजेचं आहे. आता बघा पहिली गोष्ट का शिकलं पाहिजे तुम्हाला वाटतं स्त्रियाने, तर सगळ्यात पहिली गोष्ट आपल्या साध्या भाषेमध्ये बघायला गेलं तर बघा भारताची अर्धी जनता, आपल्या देशामध्ये आपल्या देशाची अर्धी जनता ही स्त्रिया आहेत. ओके, जर स्त्रियाच नाही शिकला तर अर्धा देश अशिक्षित राहील, त्याच्यामुळे आपल्या देशाची जी प्रगती आहे ती पन्नास टक्क्याने कमी होऊ शकते. आपल्या घरामध्ये जर का एखादा माणूस शिकला तर तो स्वतःची प्रगती होते, त्या एखाद्या माणसाचा विकास होतो. परंतु एखादी स्त्री जर शिकली तर संपूर्ण कुटुंब जे आहे ते साक्षर होऊ शकतो, संपूर्ण कुटुंबाचा कुटुंब कुटुंबाचा विकास होऊ शकतो. त्यामुळेच स्त्री शिकली पाहिजे. तर अशा शब्दांमध्ये तुम्ही तुमचं मत लिहू शकता. ओके, तर तुम्हाला जे काय काय वाटतं ते तुम्हाला लिहू शकतो. उदाहरणार्थ बघा, एक स्त्री शिकली म्हणजे कुठली स्त्री शिकली, सावित्रीबाई फुले या शिकल्या आणि त्या शिकल्यानंतर त्यांनी त्यांच्यासारख्या अनेक स्त्रियांना शिकल्या शिकवलं. त्यामुळे आज आपण बघतोय की आपल्याला वर्गामध्ये पन्नास टक्के विद्यार्थिनी शिकत असताना दिसत आहे. त्याच्यामुळे एक स्त्री शिकली एका काळामध्ये, त्यावेळेस कितीतरी स्त्रियांची प्रगती झाली त्या स्त्रीकडे बघून, त्या स्त्रीकडून प्रेरणा घेऊन. त्यामुळे स्त्री शिकणं खूप गरजेचं आहे. एक स्त्री जर का शिकली तर आपल्या देशाचा विकास दुपटीने होऊ शकतो. तर अशा भाषेमध्ये तुम्हाला जे जे वाटतं, जे जे तुमच्या मनाला वाटतं ते तुम्हाला या ठिकाणी लिहिणं गरजेचं आहे. याच्यासाठी पॅसेजमधले काही वाक्य वगैरे लिहायची गरज नाही, तिथं तुमचं मत विचारलंय, तुमचं मत तुमच्या भाषेमध्ये लिहिणं गरजेचं आहे. तर याचं उत्तर मी या ठिकाणी इथं लिहिलेलं आहे, एक माझ्या भाषेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हे बघा तुम्ही इथं दिले. असे म्हटले जाते की एक मुलगा शिकला म्हणजे एक व्यक्ती साक्षर झाला आणि मुलगी शिकली म्हणजे संपूर्ण कुटुंब साक्षर झालं. माणूस हा समाजशील प्राणी आहे, यात जितकी संख्या पुरुषांची तितकी स्त्रियांची. त्यामुळे जर स्त्रिया नाही शिकल्या तर जवळपास अर्धा समाज जो आहे तो निरक्षर राहील राहील आणि समाजाची गती पन्नास टक्क्याने कमी होईल.
त्यामुळे समाजाला सुसंस्कृत करण्यासाठी आणि समाजाची संपूर्ण प्रगती होण्यासाठी स्त्रियांनी शिकणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो याचा जर तुम्हाला स्क्रीनशॉट हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता. हं? तर अशाच प्रकारे मित्रांनो दुसरा सुद्धा पॅराग्राफ, दुसरा सुद्धा पॅसेज जो आहे तो असाच असणार आहे. दुसरा पॅसेज सुद्धा तुम्हाला याच प्रकारचे प्रश्न दुसऱ्या पॅसेजमध्ये विचारले जातील. म्हणजे प्रत्येक म्हणजे दोन्ही उतारे जे, आता पहिला जो उतारा आहे तो सात मार्काचा, दुसरा उतारा पण सात मार्काचा. पहिल्या उतार्यामध्ये एक दोन तीन कृती असणार, दुसऱ्या उतार्यामध्ये पण तीन कृती असणार. पहिल्या उतार्यामधल्या पहिल्या ज्या दोन कृती आहेत त्या आकलनावर आधारित असेल, तिसरी कृती स्वमतवर असेल. दुसऱ्या उतारामध्ये सुद्धा पहिल्या दोन कृती आकलनावर आधारित असेल, तिसरी कृती स्वमतवर असेल. तर अशा प्रकारे एकंदरीत आज आपण पाहिलं की पाठीत उतार्यावरील प्रश्नांची उत्तरं नेमके कसे लिहायचे, हे चौदा मार्क जे आहेत आपल्या हातातले आहेत, तिथं चौदा पैकी चौदा मार्क कसे मिळा मिळाले पाहिजेत, चौदा पैकी चौदा मार्क कसे मिळू शकतात, या मुद्द्यावर आज आपण चर्चा केली. मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणखी सगळ्याची मह सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपची लिंक दिले, त्या लिंकवर क्लिक करून आपला व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करा, कारण त्यावरती मी वेगवेगळ्या प्रकारचे अपडेट तुमच्यासोबत शेअर करत असतो. बाय मित्रांनो, धन्यवाद.